पाच हजाराची खरेदी करा आणि हा वॉच फ्री घेऊन जा. तसेच तीन हजाराची खरेदी करा, एअरपॉ एअरपॉड्स फ्री घेऊन जा तीन हजाराच्या खरेदीवर.
ओ. <laughs>
आणि दोन हजाराची खरेदी म्हणजे एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा, धमाका ऑफर, धमाका. त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन आहे तिन्ही घेऊन जा. नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि तिन्ही तुम्ही फ्री घेऊन जा.
मस्त अशी.
म्हणजे जवळपास हजार बाराशे असेच घेऊन जा आमच्याकडून.
<laughs> मम्मी, तुला कसं वाटतंय? तुझे दोन दोन जावई पंकज नावाचे आहेत. दोन दोन जावई, दोन दोन मुलींच्या गावांची नावं साई गाव आहेत.
हो.
<laughs>
त्या सगळ्यांना जाम अवघड झाले.
आ, आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल. उद्या आपली ओपनिंग आहे, म्हणजे आज तुम्ही ब्लॉग बघता आजच्या दिवशी आपली ओपनिंग आहे. आणि पावसाने तीन दिवस हाहाकार माजवलाय, हाहाकार वाट लावून ठेवली सगळे.
काय माजवलंय? खरंच खूप, म्हणजे याच्या या तीन दिवसाआधी काहीच पाणी नव्हतं आणि तीन दिवसापासून
सो आणि मी काय केला, ओपनिंगच्या दोन दिवस आधी मालाला जाईन. काल गेलो, थोडा माल टाकला, कारण जाता जाता तीन वाजता निघालो, दुकानं बंद झाली.
असं असतं.
सो ठरवलं आज जाईन. आज तर पावसाने नको केला, मुंबई बंद, काय करायचं टेन्शन आलंय नुसता,
हो का? आणि मध्ये काय झालं आता, फ्रायडे, सॅटर्डे, संडे मार्केट बंद होते कारण आपला
बंद. हा पंधरा ऑगस्ट नंतर गोपालकाला आणि संडे, संडे मार्केट बंद असतंय. पाच दिवस असं बेकार गेलं नाहीये.
जाम धावपळ झाली आमची.
लय लोका लिंबू फिरवताना असं वाटतंय, लय बेकार.
<laughs>
काय हरकत नाही, पण ओपनिंग आपण करू, कमी तर कमी.
करू.
ओपनिंगच्या दुसऱ्या दिवशी माल टाकू, पण ओपनिंग त्याच दिवशी करू.
<laughs> आणि एवढा पाऊस आहे ना, म्हणजे वारा पाणी.
वीस तारखेला.
आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये पण दिसत असेल माझी केस बिस उडतात. वारा पाणी आणि नाला बघा एकदम पुरेपूर भरले, कसं वावतंय, भारी वाटतंय ना.
ह्यो नाला बघ, लय भारी वाटतंय.
पूर्ण इकडे पाऊस, इकडे पाणी येते आतमध्ये आणि आम्ही निघालो.
पाच दिवस माझं वेस्ट गेलं. पंधरा सोळा सतराला संडे. काल मालाला गेलो, लेट पोचलो, दुकानं बंद झाले.
<laughs>
जेवढा घेता यायला दोन तासात, हो दोन तासात जेवढा घ्यायचा आहे तेवढा घेतलाय. तरी आपण भले ओपनिंगच्या दिवशी नाही पण दुसऱ्या दिवशी माल टाकू, पण तुम्हाला जो पाहिजे तो कपडा देऊ आपण.
हार नाही मानायची. हो, आणि आम्ही हळूहळू सर्व गोष्टी नेतोय तिकडे. आणि काल काल पण आम्ही साफसफाईला गेलेलो. हे मुंबईला गेलेले. ओ छत्री छत्री मुंबईला गेलेले, तर मला घेऊन दीदी आणि पंकज भाऊ आलेले आणि आम्ही तिथे दीदी आणि आम्ही साफसफाई पण केली थोडीशी, थोडाफार बाकी आहे अजून.
हा काय खाली हो थोडा बाकी आहे, तो आज निपटू सगळा.
हा
उद्यावर काय नाही ठेवायचं, उद्या फक्त पूजन आणि ओपनिंग.
हो. बापरे, जाम पाऊस आहे, जाम बेकार.
हे बघा कसे आमचे रक्षण करणारे रक्षक बसलेत. तो कुठे हो? मागे मागे फिरत होता तो.
तो काय गेलाय काय माहिती, चार पाच दिवस झालं काहीतरी गेलाय. एक तर त्याला नवीन गर्लफ्रेंड भेटली असेल, नाही तर काय तरी दुसरे करत तो प्याला.
तो इकडं बघा मस्त वाटतंय हा, एकदम एकदम भारी वाटतंय.
नाही डेंजर. आज कमी झालाय.
हा थोडा कमी झाला
पाऊस आहे पण हे कमी आहे, जोर कमी आहे, जोर जोर कमी आहे, जोर पाण्याचा.
पाण्याचा वाव वार वा हा काय बोलतो ना त्याला त्या. हा सो चला काय यो यो मध्ये आला ना ही पिशवी.
हा आता पडलो असतो, आता पडलो असतो
सो चला आता भेटूया डायरेक्ट आपल्या शॉप मध्ये.
शॉपवर.
भरपूर मी पसारा करून ठेवलाय तिथे साफसफाई करताना.
दर
सो चलो भेटूया डायरेक्ट आपल्या मेन लोकेशनला. चला आम्ही आलो आणि काम एवढं आहे का गडबडीत म्हणजे पोचलोय कधीच आम्ही, पण गडबडीत व्लॉग घ्यायची आठवणच नाही राहिली. तर आता जस्ट मी उभी होती, त्यांना बोलली अरे आपण व्लॉग घेतलाच नाही, आठवणच नाही.
आठवणच नाही राहत कामाची गडबड आहे. सो आपली ओपनिंग आहे आणि ओपनिंग धमाका ऑफर घेऊनच येतो आपण. ओपनिंग ऑफर असणार आहे ती म्हणजे पाच हजार खरेदी करा आणि एक वॉच फ्री घेऊन जा.
कोणता वॉच?
नऊशे रुपये प्राइस असणार आहे. मी दाखवतो आता, विषय निघलाच आहे तर प्रॉपर दाखवतो.
अच्छा. हम्म आणि हा आहे आपला शॉप जो मागच्या वेळेस तुम्ही बघितलाच असेल ब्लॉग मध्ये. बघू सावकाश सावकाश.
हा पूर्ण माल आणत आहे, फक्त सॅम्पलसाठी आणलेला आहे मी. हा जो most Trending खूप जेन नाईन प्राइस आहे याची आपल्या शॉपला नऊशे रुपये, बाहेरला हजार बाराशे विकतात, आपण नऊशेला विकतो.
Most trending watch.
पाच हजाराची खरेदी करा आणि हा वॉच फ्री घेऊन जा. तसेच तीन हजाराची खरेदी करा, एअरपॉ एअरपॉड्स फ्री घेऊन जा तीन हजाराच्या खरेदीवर.
ओ <laughs>
आणि दोन हजाराची खरेदी म्हणजे एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा, धमाका ऑफर धमाका. त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन आहे, एम आर पी बघा तुम्ही यावर किती आहे, दोनशे दहा. दोन हजाराची खरेदी करा, एक डिओ फ्री घेऊन जा.
याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स आहेत.
येस, डिओ नको ठीक आहे, दीडशे रुपयावाला मनी बॉक्स घेऊन जा,
खूप जास्त हा पण ट्रेंडिंगला खूप जास्त व्हायरल असणारा हा प्रोडक्ट आहे.
खूप जास्त ट्रेंडिंग. दोन हजाराची खरेदी करा, एकतर डिओ नाहीतर मनी बॉक्स, दोनपैकी एक घेऊन जा.
मनी बॉक्स.
बस एवढाच. अहो थांबा,
<laughs>
दोन हजाराची खरेदी करा, दीडशे वाली गॉगल फ्रीमध्ये घेऊन जा.
या हा.
कसा काम, अजून समाधान होत नाही. अरे आपण बसलोच नाही इथं ऑफर द्यायला, आपण क्वालिटी आणि ऑफर दोन्ही देतो.
<laughs>
पॉकेट दीडशे दोनशे रुपये प्राइस आहे मार्केटमध्ये, अडीचशे पण आहे, पण आपण डायरेक्ट ओपनिंग ऑफर देत आहोत.
वॉलेट घेऊन जा.
So pocket, money box, deo नाहीतर गॉगल, दोन हजाराची खरेदी करा, चार पैकी कुठली पण वस्तू फ्री घेऊन जा.
गॉगल,
सो लवकरात लवकर या.
कुठलीही एक वस्तू तुम्ही घेऊन जा. अशी ही दोन हजाराच्या खरेदीवर धमाकेदार ऑफर लावलेली आहे.
येस, ऑफर. आणि पाच हजाराच्या खरेदीवर वॉच नऊशे वाला फ्री आणि तीन हजाराच्या खरेदीवर तीनशे वाला एअरपॉड्स घेऊन जा.
आणि हा तीन हजाराच्या खरेदीवर
आणि दहा हजाराची खरेदी केली तर त्यावर तुम्हाला मिळणार आहे कोम्बो वॉच, एअरपॉड्स आणि
मनी बॉक्स. वाव,
तिन्ही घेऊन जा. नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि तिन्ही तुम्ही फ्री घेऊन जा.
मस्त अशी
म्हणजे जवळपास हजार बाराशे असेच घेऊन जा आमच्याकडून.
<laughs> मस्त अशी धमाकेदार ऑफर लावलेली आहे, ओपनिंग ऑफर.
या लवकरात लवकर.
या ऑफरचा नक्की लाभ घ्या तुम्ही. आणि ओ ही ऑफर किती दिवस राहणार आहे?
हे आपण दिली सत्तावीस तारखेपर्यंत जा, गणपतीपर्यंत.
काय म्हणजे गणपतीपर्यंत? अच्छा,
ओपनिंग ऑफर होती पण
बघितलं, मी तुमचा फायदा करून दिला. मी सांगितला का कधीपर्यंत, मग दादा घ्या.
या बिंदास.
<laughs>
गणपतीत परत ऑफर राहणार आहे, गणपती नंतर ऑफर बंद.
येस, हा गणपतीपर्यंत म्हणजे गणपतीच्या आदल्या दिवशीपर्यंत ऑफर असणार आहे.
या लवकरात लवकर. येस, गणपतीच्या आदल्या दिवशीपर्यंत.
सो तुम्ही लवकर लवकर या, शॉपला व्हिजिट करा, ओपनिंग ओपनिंग ऑफरचा लाभ घ्या आणि भरपूर शॉपिंग करा.
जरी जरी आपला स्टॉक हा संपला, म्हणजे कस्टमर आले, स्टॉक संपला, तरी ऍड्रेस द्या, घरपोच देईन मी.
हम्म. ओ वाव,
कसं असतं आता जनरेशन नाईन फुल डिमांड आहे, सेल सेलमध्ये पण जातो, म्हणजे कस्टमर आल्यावर विकत पण घेतो आपण, ऑफरला पण देतो.
हा ओ हो हो
गॉगल पण येतील, घेऊन जातील. जर तुम्ही आलात, खरेदी केलात आणि तुम्हाला जर गॉगल अवेलेबल भेटली नाही किंवा वॉच अवेलेबल भेटला नाही, तुमचा ॲड्रेस द्या, नंबर द्या, तुमच्या घरपोच मी पोचवेन, टेन्शन घेऊ नका.
हा येस.
बोललोय म्हणजे बोललोय, गणपती परत ऑफर आहे.
या. अरे माऊ, हाय सोना,
हाय सोना,
हाय दीदू.
कसं बरं आहे ना?
चप्पल कुठे काढली का? जुगाड.
इथं काय?
कशी आहे बाबा? कोणतरी आला नाही का माझ्याकडे? कोणी कोणीतरी माझ्याकडे आला नाही का मामा?
जागा नाही ना, चप्पल काढते ना ती. हा आलो.
मामा तरी पण तरी पण पहिला इकडे यायला पाहिजे होता.
मी माऊपेक्षा मोठी झाली. मी पै- माऊपेक्षा मोठी झाली.
अरे वा, अरे वा.
<laughs>
कोणीतरी अजून पोचत नाही, काय करशील सांगा.
तुम्ही एवढ्या रस्त्यात अडचणी ठेवल्या ते कशी पोचतील?
अजून एक मला टिकलीच पाहिजे.
हाय जिजू.
अजून एक पांडा.
अजून एक पांडा
आमच्याकडे आहे.
आहे ना. काय
तिकडचं काम करायला दे, मी भांडी पण घासून आले.
हो का? अरे वा, मग इथे पण भांडी घासशील?
हम्म दीदी पण घासले.
हा काय?
दीदी पण घासते. त्या दिवशी पण
ए मम्मी चल इथली आपली भांडी काढ, किचन मधली भांडी काढू चल आपण.
मम्मी त्या दिवशी मम्मी
आता मी घरी जाऊन जेवण बनवते.
हा
भांडे निघतील यांना होती ना ठेवून देते.
मम्मी त्या मम्मी मी तर रोज माऊ माऊ त्या दिवशी ना त्या दिवशी मी एकटीने ना सगळा सगळे भांडी घासली मी.
हो का? अरे वा वा वा, बघू बघू.
दीदी पण नव्हती हेल्प करायला.
Good girl.
दीदी पण हेल्प करायला नव्हती.
एकटीने भांडी घासली, माझं बोट दुखत होता तर.
हो का? अरे वा,
नका काढत होती खूप दुखत.
म्हणून नेलाट नाही करायचा.
मग आता आपलं काय ठरलं माहिती आहे ना, मम्मीचा काही सणाला का नका घ्यायची साड्या नाही.
हा साड्या नाही. तू करणार का आता नेलाट करणार का?
माऊ
आता का बाय बाय.
बाय बाय. ताई आणि जिजू चालले घरी, कारण घरी सर्वांसाठी आता त्यांनी जेवण बनवतील, म्हणजे ताई जेवण बनवेल सगळ्यांसाठी.
माऊ
काय?
माऊ या बघ.
अरे वा वा वा. थांब मी मम्मीचा ना बाय करूया आपण. या आजो.
माऊ माऊ पूर्ण फोड.
सोना पंकज मामाची ड्रेसिंग बघ. सोना पंकज मामाची ड्रेसिंग बघ.
नाईस. पंकज मामा तुम्ही पिशवी का घातले?
पिशवी घातले तर घातले.
मामा ते चालू करून त्यांना पेंटिंग करायची.
कुठला थांबायचा पप्पांना मी चावी शोधते.
पेंटिंग करायची त्यांना.
डॅडीला चावी ना भेटत आहे.
माऊ सरक.
ओके आता टुट्टू शेट पण येईल.
कुठे ठेवली?
आमची सगळी कामं आटपल्यावर महाशय आले नाही येऊन बिजा कया बसून क खाते बघू क भेटला तुझ्या हातात.
पैसे उगा नेपाळचे पैसे आहे.
तुझं पॅकेट होतं शेंगदाण्याचा.
येताना खावायला पण नाही आणला.
नेपाळचे पैसे इथे कशाला
आणले
हं?
आणू मी?
मग दे.
नाही, नेपाळचे पैसे आहे.
तो आम्ही खा, तुम्हाला तो खावाला आणू.
मग घरी
ऐसा भाऊस काय ग मम्मी, ऐसा भाऊस काम तर नाही काही करी पण खावायला पण नाही.
आराम का
आम्ही मी तुला आम्ही काय माऊ सिक्रेट सांगू नको.
हा
आम्ही काहीतरी मांग आपण काहीतरी मागवले ना, सिक्रेट सांगू नको.
आता ना
तुम्ही काहीतरी मागवले ना, मी इथेच बसून आहे, तो फक्त ऑर्डर येऊन दे, मग तुम्हाला सिगरेट सांगतो मी.
सांग सांगू का? आणि थंडा सोबत
पंतईचा गेली आपल्याला जेवण बनवायला. जिजू आणि पनताई दोघा जेवण बनवते.
टुडू
भाकरी तेच पंतई बोलते मी करीन बरं एवढं ना. टुटू शेठ नको बेटा नको उठू.
टुटू.
त्यांची मम्मी सर साफसफाई नसती करायला घेतली ना, मग तीन भाकरी दिली असत्या.
हा हा ना
मम्मी येणार.
मग
आता मम्मी आले, आता मम्मी आले असं चुटकी में काम हो जाएगा. यो फक्त का मम्मीने मम्मीने का नाव दिलं?
नाही, सकाळपासून नुसतं घेतलं पण चालू आहे ना.
काय बोलली मम्मी त्याला तू?
आराम का.
<laughs>
मग काम सो पोरांना डोक्यावर बाबा, असा काहीतरी माणूस लागते सपोर्ट करणारा जवळ.
तो इथंच राहते.
इथेच राहते.
हा, बाजूला.
इथेच राहते तू?
मग त्याच म्हणूनच बोललो ना मी.
हा, इथं पुढं.
काय बोलली? हराम खाऊ. काय बोलली? फुकट का ते? तो बॅनर कोण लावला इथं?
ते सोन सकाळच्या काय करते.
सोहन तो
ए सोन, बॅनर कोणी लावला? बॅनर कोणी लावला?
ए, बंद कर, बंद कर.
यो कोटा, यो कोटा.
हा, बरोबर, मग यही बात है, बरोबर आहे.
नाही, पण एक गोष्ट सांगते, दहा वाजता आलो, आता वाजलं ना कधी?
पावणे सात वाजायला आला.
भाई न सोहन आले बरोबर, टणकान काम झाला.
मग
यो हराम बा, मम्मीने त्याला नाव ठेवले.
कारण काय धरायला कोण नाही ना.
मम्मीने त्याला नाव ठेवले हो, हराम खाव.
काय ते तर आहे.
तर चला गाईज, हा भक्तीचा ब्लॉग आपण टाकूया.
शी बायट्या, हलकट क्वालिटी आहे रे तू. जस्ट मोबाईल मी डस्टबिन मधले काढला, एवढा दलिद्र आहे ना. आणि मस्त बॅनर लागलेला आहे, मी तुम्हाला दाखवते एकदा. ये तो एक पंक्ती मेन्सवेअर
शाखा दुसरी आणि ब्लॉग एंड आम्ही इथेच करतो.
बटन दबा आणि
ये.
रेनकोट आहे उसका.
पंक्ती मेन्सवेअर.
आता प्री वेल्डिंग करत आहे इथं.
ते त्याला हलायला नको म्हणून टाक नको, नाही तर वार येते इकडे तिकडे.
बायका कुठं जातील?
हा नाही आज दुसरे कुठे
बायका कुठं जातील?
काय काय भांडी जेवायला.
मम्मी पण, हा मम्मी पण आले आले तिथंच, मी पण आले आले तिथंच. हा
लगाव मग तुरंत.
आणि इथे टुट्टू शेट उठलेला आहे आमचा. हाय टुटू, हाय हाय.
तो बघ तुम्ही कुठे आलो.
कुठे बुलबुलैया? बुलबुलैया टुट्टू सगळीकडे टुट्टू. इकडे बघ टिटी, हाय कर माऊला, हाय कर.
आणि इकडे टाडा! हाय मामा, ये मामाकडे ये.
नो मामा. शॉप मधून आम्ही दोघी मानसी आणि मी आलेलो डीमार्ट शोधत शोधत डी मार्टला आलो. डीमार्ट काय भेटला नाही. आम्ही थोडीशी शॉपिंग केली, ज्या वस्तू पाहिजे होत्या त्या घेतल्या आणि
पाणीपुरी.
पाणीपुरी. आणि दादा आम्हाला घ्यायला येतोय, बाई घ्यायला येतोय. आणि तो आला मीडियम मीडियम खाता खाता तो आला पाहिजे. सो चला, असेच तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. आम्ही पण आता पाणीपुरी खाऊन घेतो. <laughs> का? येस.
चला तर आम्ही पाणीपुरी खाली, यो पण तिथं आला.
मला मला पाणीपुरी.
बाई मशीन खरोखर नाही आणली का मम्मी? यांनी खरंच मशीन नाही आणली मम्मा?
मम्मी काय?
ओके. आणि ते पुन्हा एकदा पंकज भाऊ आलेले आहेत. <laughs> मम्मी ही काही कामाची नाही का? काल काय झालं माहितीये का जिजू?
छोटी बकराय
कालचा जोक सांगा हिचा कामाचा.
हा, काम काल काय करत होती माहिती का? म्हणजे तू काम करत होती वर दिवसातून आणि पंकज भाऊ यायच्या टाइम आणि ही बरोबर वरती चढली.
हा मामा बोला.
पंकज भाऊ काम करताना ही दिसली.
होय बायटोस आले आले ऐक
बोला कशा?
कामाच्या बाबतीत नका ना टाइमपास करू म्हणा, दुनियाची काम
ना, हिला याला नाव काय ठेवले मम्मीने माहितीये का? हराम खाव, हराम खाव.
काम दुनियाची टाइमपास करून जमत.
आराम खाऊ.
भाऊ तुम्हाला आहे, तुम्ही खा.
हो हो हो,
हिने खाल्ले बयानी.
हो, तिला तिला
मी नव्हतो आलो.
अगं बाई.
हो एकटाच. हम्म?
सो चलो. आणि सोन सोन टिकला कुठे आहे सोना?
मी आलो असतो ना, आलो असतो
घे.
ना.
सोन पापड, सोन पापड, सोन पापड.
तब्येत बरी ना? हा.
नीता घे.
हाय कर, हाय हाय बोल.
हो गणपती आहे का?
असा
दीड दिवसाच आहे का?
असा
हो चालेल चालेल येऊ. हो हो
नखरेवानी. सो आता एवढा सगळा पसार आहे, सगळा आम्ही साफ वगैरे करून घरी जाऊ, झोपू, उठू.
रामकृष्ण हरी.
हा?
हं? हा दिदूची मम्मी गेले घरी जेवण बनवायला, मम्मी आणि डॅडी ना. टुटू शेट,
दोघच आहेत.
टुटू हाय कर, टुटू हाय कर.
फायदा
फॉर्मल सगळा फॉर्मलच आहे.
हा
आईचा फायदा.
हा मम्मी तुला कसं वाटतंय तुझे दोन दोन जावई पंकज नावाचे आहेत, दोन दोन जावई, दोन दोन मुलींच्या गावांची नावं साई गाव आहेत.
बाई ग, हो त्या सगळ्यांना जाम अवघड
<laughs>
अरे काय हे काय
झाले.
आ, आणि आम्ही कामच करतो, आम्ही कामच करतो.
चाललंय काम टाकून काय ब्लॉग घेता काय? बिचारा नवरा इथं मरमर काम करतो
रोशनची आठवण आली का?
नाही, बायको बायको करते कर.
ना, बायको इथे
अरे आत्ता होईल
बा
बायको इथे.
ती आतमध्ये
तू आता तू आता आलीये
आता आहे म्हणून, बायको आता आहे म्हणून तर हाय हाय करतोय, करतोय करतोय बोलतोय.
हा.
भाऊ, पण हिची स्ट्रॅटर्जी भारी आहे ना, कोणी टाइम यायचं असलं तिला काही वरती चढते.
नाही नाही, तशी नाही चढली ऍक्च्युअली, आधीच चढली होती, दाखवासाठी नाही.
<laughs> सो आम्ही आता डेकोरेशन मस्त फुलं फ- फुलांचं नाही सॉरी पप्पा करतात फुलांचा, आणि मी घेतलाय,
असं का करता कलर नाही व्हाईटच कलर आहे,
गाईज बघा सगळे काम करतायत.
आम्ही घेतलाय बलून्स आहे. काय
व्हाईटच आहे.
माझ्या नवऱ्याला पण विचारायला काम हाईट आहे जास्त म्हणून वरती कपडे ठेवायला लावले त्यांना.
नाही आहेत अजून, पण तो बोलतो व्हाईट जास्त लावूयात असं.
फुगलं पंकज असं
काय
तो तिकडे येऊन.
फुगलं कस्टमरला कपडे दिसतील कसं, मी असं लावायला आलतो.
ओ तो फुगा बघा.
मी तेच बोलतोय, फुगं नाही का तुम्हाला आपल्याला?
हे कपडे कशाला ठेवले इथं.
दीदू हाय.
हो नाही, नको नको.
ए तू खाली उतर, खाली उतर.
हे बघ,
तिथं
सोना खाली उतर.
हे बघ.
वायरी आहे, चल.
हा?
काय पाहिजे विचार त्याला, काय पाहिजे?
ओ त्याला बोला तुला काम करायचं आहे का नाही?
त्याच्यासाठी नको.
तेच मी बोलतोय.
वायरी आहे तिथे तू.
तो काम करायला आलाय का वारवाला आलाय भाई?
काय ग मम्मा?
कोण मग कसं
भाई
मामाला सांग.
सांगतोय?
बोलतो ना आवडतीला मीठ आणि
बायट्या. हा तू आणली ना, तू
सोना पार्टी
बाई
फार खार.
टाकला
शरद पवार,
काय
शरद पवार सारखं तोंड
माऊ हिला सांग.
मामाची
केलं हो, शरद पवार सारखं तोंड केलं.
सोना खाली उतर बाय. बघ माझी गुडगल आहे ती. उतर बाय.
ते तू काय करू बे, डगरा बिगरा इथं डगरा ठेवायचे असतात.
हो काय करता? हो
समजलं का?
तसं नाही तरी पण तो क्रॉस उभा होते
काय करताय
माझ्या भावाला शर्ट घालते.
दादा? तू काय करतो?
ज्या तू करत नाही काम
समजलं समजलं. मग काय ना विषय तो तू आयडिया दिलीस ती.
ओय तो विषय सोडा, ये जोड्याचा विषय काय आहे त्या सांगा.
तो तो आहे.
जेव्हा ब्लॉग चालू असते तेव्हा जोडा लगे काम करायला उभा राहते.
तेव्हा कामावर करतात आता बघ.
आता बघा
नाही, आता आम्ही व्हिडिओ बघतोय.
खोल खोल दिए तुमको.
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
काय. हा
घर आमचं
तुला अकरा वाजले.
अच्छा
हो.
ड्रोन शूट केलंय त्यांनी, ड्रोन उडवतात ना ते दाखवतात.
बघू, प्ले कर ना.
हॅलो,
प्लेच
अटकले.
हा तुम्ही कॉल केलेला जॉबसाठी?
अटकली ना. एवढी नको, एवढी नको. हे बघ घर, हॉल बघ बैठकीचा केवढा
जॉबसाठी कॉल केलेला.
हा
मोठा.
अरे पंकज बोलतोय.
येस.
पंकज मी
<laughs> पंकज मी काय.
म्हणजे तू अशी बोलतोय सगळ्यांशी? हा,
घरापेक्षा आपल्या मोठा बैठकीचा हॉल.
दीदी तुला काय झालंय?
वॅकन्सी आहे आमच्या दुकानात उलव्याला म्हणून कॉल केला.
मला काम नाही भेटत, मी खूप बोर झाले.
तू काय कर माहितीये का, घरी गेलीस ना का भांडी घास मस्त, ठीक आहे?
उद्या
इथून इथपर्यंत सगळं.
फक्त मीच.
जागी राहशील का?
ये ये नक्की ये पण.
जागी राहशील का? पक्का? तुला तर आताच झोप आले.
पण तू अशीच बोलतीस का सगळ्यांशी?
माऊ फक्त मीच घासतो ना. तिचून तिचून कुठला
मामाच्या फाईट मारून ये जा.
अच्छा केलेलं आहे.
एवढा आलू?
मावशी
<laughs>
हा का
हो ती माऊ टीम आहे. हो दम काय देतो, दम काय देतो. हो जा बाय,
धमकी
आता शिवाय द्यायची तो.
<laughs> जा बाय.
ये
तुला काय केला
एकदम तरी ऐका, एवढा मला मारायला झालाय.
आधीपर्यंत पोचला नाही म्हणजे आधी जायला तिचा इथं यो बघ इथं लागले.
काय चपकन लागलं.
हा हे बघ
दीदी गाणी बोलत येशील, ये लवकर.
काय रे काय?
दीदू इकडे ये ना, तर गाणी बोलशील. मामा मामा दीदूचं गाणी सांग. दीदू गाणी कशी बोलते इकडे बघ ना. वाईट नको रे बोलाय. ए बलून गेला. दीदू गाणी कशी बोलते?
झाली टिंगल, झाली तुझी टिंगल, झाली टिंगल तुझी.
बस ग बस बस दीदू ये गुड गर्ल.
बस जा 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 मध्ये जा, जा,
ए जा मार अजून. स्पायडर नको रे.
ओ ओ ओ
तो शेट बघ, शेट बघ, शेट माणूस बघ.
जा मधी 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 रागा रागा घे ना त्याला राग.
अरे यार बायटे एक काम तुझं या का
तर तुझी काम ती कामं तुझी आहे, समजलं ना? तुझी कामं काय द्या.
चिटकव ना, घे ना.
तो मोठा झाला की त्याला दाखवायला.
चला रात्रीचे बारा वाजले आणि आम्ही निघालो घरी जायला.
तो पण असं.
घरी जाऊन जेवणार आहोत. काय भाऊ तुमच्या गप्पा संपत नाही.
अरे अख्खा दिवस संपत ना, रात्री तीन वाजेपर्यंत संपत नाही.
हो तुम्ही तर लव हा
खाली मार्केटमध्ये गाव आहे ना आमचं.
मला घेऊ बाबू बू. <laughs> काय काय
काय नाही, ती नको बोलली.
काय लाबूबू
अच्छा
किती मस्त आहे ना.
ए हा पातेला घे प्रसादाचा. मम्मीने बघ मस्त अल्युमिनियम ना एकांचा बोलता ना पितलेचा
यो याला बोलतात कॉपर.
काय बाबा
का
इंग्लिश मध्ये तुला समजणार नाही ना.
मम्मा
मम्मी?
कल्लईचा तो कल्लई.
हा कलईचा.
कलाईचा नाही,
वजन नाही का? ये बाई, ये घे, ये खाऊ घे तुला.
आ, थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना.
कलाईचा नाही तो,
तुला तुला समजलं का?
गुड्डूची बेडशीट.
हा ये या घे ना. मस्त प्रसाद बनवायला मम्मीनी कलई नाही मग पितल्याचा टोप आणले.
कलाईचा नाही तो गुड्डू, पितलेचा.
ए मम्मा
आणि मम्मीने तो स्पेशल प्रसादासाठीच ठेवलाय,
हा म्हणजे याच्यान काही बनवीच नाही ना?
हो मी फोडते.
मम्मीची गडबड बघा.
फक्त प्रसादच, ना व्हेज ना काही ना
येस
आम्ही सगळे निघालो
काही.
मम्मी याच्यान जेवण तू काही बनवीत नाही ना असा?
आता.
फक्त प्रसादालाच ठेवले का?
काय ते बाबू रे बाबू दाखव.
मम्मी कसला कसला आहे हो?
कलईचा तांब्याचा.
तांब्याचा
पितलेचा ना ना बाई
शटर लावायचं आहे ना?
विचारते म्हणजे कोणाचा
बोलते नाही नाही बाई म्हणते कलईचा.
अरे यावी मला कन्फ्युज केले दोघांनी. म्हणजे कलई दिताना असं बोलते.
ना कलई लावली नाही त्याच्यात. ती बघ पितल्याच आहे,
हा पण पितलेच.
पितलंच आहे. हा येस.
पितल्याच होता प्रसादाचाच टोप होतो, त्याच्यात काहीच
बाहेर निघा, बाहेर निघा, चला
ठेव ठेव
बनवित नाही.
बाहेर निघा.
ठेव.
शटर डाऊन होत चाललेला आहे. चला मम्मी.
ए बाहेर निघा,
काय तू घेतेस?
चल बाहेर ये.
तू गेला
काय लाव?
बाहेर निघा, बाहेर निघा, अडचण होते.
चलो.
या बाहेर, चला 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 चला.
आणि अशा प्रकारे मी दादाच्या ब्लॉगचा एंड करतो. Bye bye.
आणि अशा प्रकारे मी आता शटरचा एंड करतो.
थांब थांब,
<laughs> नको नको नको, थांब ना थांब ना.
तर माझा औषध गोळ्या आली.
झाला. टीम मध्ये आहे ग तू? कोणाच्या कोणाच्या?
मी अरे माझ्याच मीटिंग मध्ये नाही माझ्या.
या पंकज मामांच्या नवीनवाल्या? नवीनच आहेत ना आता ते. <laughs> कोणाच्या बाबू? अच्छा भाऊ तुमच्या टीम मध्ये आली का ती? माऊ टीम सोडली का?
सांग मामांना टीम मध्ये घेतला असं बोल ना, सांग ना.
बाय म्यूट कर दीदी, म्यूट कर.
सांग मला ती माहिती सांग.
मग मामांना घेतला ना तू?
असं बोलू शकतेस तू, मामानं आपल्या टीम मध्ये घेतला.
हा?
असं बोलू शकतेस का मामानं आपल्या टीम मध्ये घेतला?
बोल चल.
बोल.
म्हणजे मामाला मावच्या टीम मध्ये घेतला.
हा
हा असा
हा असं
घेतलं का?
पण पुरं ती माऊ आलीच
खाली हो जरा, खाली हो.
अच्छा ओके मामा, welcome
पाहिजे घातला.
तू पण कर.
to Mau team. ओ पंकज मामा, या पंकज मामाना आपल्या टीम मध्ये घेतला.
हा हा का?
हा <laughs> आई ती नाही सांगते.
ओके. नाही
<laughs>
पंकज मामा पण घेतला.
आता
हा हा, घेतला घेतला सांगायला लागेल.
घेतला घेतला, ओके ओके.
ओके.
आणि बाकीचे मेंबर मी दाखवते तुम्हाला.
बाई पॅनला
जरा खोल्या बिल्या कमी वाकर
पेनला
आमच्या.
कामाई कवरा पसारा होता, दम लागला उचलून उचलून.
होय, बेडरूम बघ पहिला. जिजू कशी होती बेडरूम?
बघ मी.
कुठे लावायचा का?
आता बरोबर आहे.
नाही पण एकदम साफ सुथरी होती का नाही?
तुम्ही झोपले का येऊन?
चल बाहेर.
गुड नाईट, चला बसा.
झोपले का तुम्ही?
आलो आलो पाच मिनिटं.
हा ओके, आ जाओ. आणि इथे ताईने तर पूर्ण जेवण बनवला आणि इथे दीदीने आल्या आल्या मच्छी फ्राय करायला घेतली, कारण आम्हाला सगळ्यांना मच्छी गरम गरम फ्राय केलेली आवडते. आणि इथे ताईने स्वतःला व्हेज बनवलं, म्हणजे दीद जिजूंना आणि ताईला भाकरी, आणि इथे चिकन बनवलंय, इथे श्रीखंड पण आणलंय आणि इथे पुरी बनवले. बघ सॉरी, दीदी किचनमध्ये आल्यावर जरा व्यवस्थित काम करत जा, या असं भांडी.
तुझा एक काम धरणं, एक काम धरणं.
आणि मस्त शिंगा पण उकडला भैयानी. हम्म. याच- याची उलटी घे ना.
काही नाही, ते मला भेटलं.
अगं स्टीलच्या उलट्या भरपूर आहेत. थांब देते, थांब मी.
काय आणलं?